हे बघा गेले. हा मित्रांनो, हे बघा बट मस्त गेले आज, घुसलेले असतात कानाच आमच्या गोमूच्या. बघा गोमूचा हे तोंड बघा. बघू दाखवते गोमू कसं बोलता बघा, असं बघा.
हे वाढून बघ ना.
स्टार्ट. हा
यमुनेच्या तीरी पाहिला रे.
ओ, ए, यमुनेचा पाहिला रे काना. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज असं आमच्याकडे धुलीवंदन आणि धुलीवंदनात आमची होळी, आमची आम्ही सगळे रंग मारतो एकमेकांवरती आणि आम्ही खेळ काढतो bhandup मध्ये. तर तुमका दाखवते मी ताच व्हिडिओ, ह्या नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आमचा गोमू हो मेन विषय आमच्या मित्रांनो, गोमू आमचा ह्या बघा मित्रांनो, ह्या आमचा गोमू असा आणि आता आज साडी लावणार असा. तर तुमका आम्ही सगळ्यांना दाखवता आम्ही कशी कोणती कोणती गा खयची खयची गाणी म्हणताव, तर तुमका सगळ्यांना दाखवता. तुम्ही ल- नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघित राहा, लाईक करा, कमेंट. तर चला आता आम्ही तुमका डायरेक्ट गोमू नटताना दाखवता. आमच्या ह्या गोमू आहे, गोमू उघडून ठेवा बघा. त्याचं नाव काय?
शांताराम.
शांताराम गोमूचं नाव असा. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या गोमू दरवर्षीप्रमाणे रंगू गेला असाव आणि साडी नेसवता असा, ताच तुमका दाखवते या व्हिडिओत माझ्या. आणि आमचा गोमू मागच्या वर्षात गोमू असा आणि नेसवणारे पण गाव गोमू तीच असा. तुमका दाखवते. एक रावण आमची गावात गेली हा, पण तिका आम्ही मिस करता ह्याच्या व्हिडिओत. आणि ही बघा, ही आमची सातोशीन काकी, आमचा हवा गोमू बघा, हे बघा दागिने वगैरे मस्त की सोन्याचे आम्ही घातला हो गोमू. हे बघा, आता आम्ही गोमुख आमच्या साडी नेसवता आमची सातोशीन काकी. हे बघा, चला आता बघूया आम्ही तुमका डायरेक्ट मेता सातोशीन काकीन स- आमच्या गोमुख साडी नेसवताना तुमका भेटताव. तर मित्रांनो, आता आम्ही गोमुख आमच्या बांगडे भरून घेतलेला असावा, जात नाही हं, तरी पण आम्ही प्रॅक्टिस कर बघा. मग साबण बिबून फेस आमचा फेक्स लावला आणि हे बघा आमच्या गोमुख बांगडे भरवतो आता. बघूया जातात की नाही ते बघूया. हे बघा मस्त गेलं. हा हा गोमू मस्त की लकलकीत चकलक लक चांदणी मस्त की भेट दिसता गोमू आमचा. फेस काढ, फेस काढ, फेस काढ. हो बघा कसं तुमका पण लावचं असं असे ट्राय करा तुम्ही. बघा फेस लावून मस्त की बांगडे भरतात आता आमची सातोशीन काकी. बघा हे बघ, गेल्या वर्षी आमची बांगडे भरणारी असा. हे बघा आता, हे बघा याचे मस्त की फेस म्हणजे बुळबुळ केल्यावरती ना हात गेले ते गेले. हा मस्त मस्त. हे बघा मित्रांनो, आता आमच्या मस्त की गोमुख बांगडे भरून झालेले असत. हे बघा मस्त की बांगडे भरून घेतलेला असा. आता मित्रांनो तुमका आम्ही डायरेक्ट साडी नेसताना भेटता. आमचा गोमू विमलवाला असा, तुम्ही ते एवढे ऍडजस्ट करून घेवा. आमचा गोमू फक्त विमल खाता, बाकी काय खात नाही.
हसता बघ कशी पातळ एकदम हसता सासू काकी. आता आमचं गोमू फक्त विमलच खाता. आता आम्ही गोमू आम्ही साडी नेसायला आमका भेटता. नक्की व्हिडिओ बघितला लास्ट पर्यंत, मग तुमका व्हिडिओ पण मजा दिली आणि सगळंच माहिती झाला, कारण आज आमची होळी असा. हे बघा ही सासू काकी आणि हा आमचा गोमू आणि सासू काकी झील तकडे बसलो हा उभा. आणि ह्यो बघा सासू, ह्यो कोण घेऊ लारा, लारा ह्या ला- लारा बघा आमचा लारा, या लारा असा. तर आम्ही आता पायपाच्या वरती लाव आणि ही बघा ही लाल साडी असा आणि ती पोलक्या बघता तो पोलक्या काहीतरी गायब झाला, ती स्वतः पोलक्या तुमका ताच दाखवते व्हिडिओ. चला तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघित राहा. हा बघा मित्रांनो आता आम्ही पलकर घालू चालू केला. बघा गोमुख पलकर घालू तो चालू केलेलो असा. बघा आता मित्रांनो त्याका आम्ही अं, परकल घातला. आता ब्लाऊज त्याका नेसवतले सासू काकी, तो परकलची दांडी मानता. हा बघा गोमूची हाडाची काढत पण जाऊन दे, आपला गोमू दरवर्षीचा गोमू हा, त्याका काय बोलता नाही, कारण त्याका राग गेलो तर आमका काय सण साजरो होऊचो नाही त्याच्यामुळे.
गोम गोमूची हाडाची काढा झाली आहे.
तर हे बघा आता पोलको घालता सासू काकी. हा काका, हे आमचे काका आहे बघा, हे काका हाय का हाय करा हाय. हा हे आमचे सासूसिंग काका हाय करतो, हाय हाय ते पाठी दाखवतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला चला चला.
हा बघा आता आमचा गोमू आपला पोलक्या ह्या करता घालता आणि सासूसिंग काकी बघा साडीचे पदर काढता असा. आता बघूया सासूसिंग काकी कशी घालता साडी ती आणि सासूसिंग काकीचो झील असा. तर मित्रांनो हे बघा आता पदराक ना हे मारू घेतलं ना, काय म्हणतात त्या माका लेडीचं माहित नाही, काय काय म्हणतात काकी, काय
तीन
तीन तर
पिन नाही, हे काय काय म्हणतात त्या, हे काढतात ते पदर.
पदर
हे बघा मित्रांनो हे आता आमच्या गोमूचा पदर काढून घेतला ना, हे बघा एक ए- एक दोन दिले पदर. हे बघा दोन पदर काढतात आता. आणि हे बघा खाली सोडलेला असा. आणि हे बघा मस्त आमच्या गो गोमुख गंगावून नाही हा, त्यामुळे आम्ही डोक आमच्या गोमूच्या डोक्यावरती पदर घेतला असा. आणि आता हे बघा हे काढतात, गंगावर नाही म्हणता, नाही म्हणता.
हा ह्यो गोमू हा मग
हे बघा आता हे काढतात, मिरिये काढतात, मिरिये की मिरिये घे, निरिये की मिरिये.
गंगा मिरिये मिरिये
हा बघा आता निर्ये काढता असत, मिरिये म्हणजे ते जेवणात घालते ते मिरिये, आणि आता ही निर्ये काढता.
मिरिये म्हटले तर काय बोललो तो बघ.
काय नाही निर्येच बोललोय मी, मिरिये नाही बोललोय. माका माहिती आहे मिरिये म्हणजे काय, मी कोकणातलो आहे समजलं ना, गे मी कोकणातलो आहे समजलं तुझं झील. ते आता ही मिरिये काढता आणि गोमू मस्त आमचा लकलिकीत गोमू असा सोड पाक मस्तकीत गोमू हा. हे बघा आमचा गोमूचा फिगर पण बघा मस्त की झिरो फिगर एकदम गोमूचा आहे.
तो घाल दुसऱ्याच्या घरात जाशील.
ह्या बाहेर काढ, ह्या बाहेर काढ. हा आणि आमचा गोमू सोन्यान लकलक लकते आहे, चांदणी मस्ती आहे. पाखरू आमचा बघा गोमू कसा म- नटलेला हा, आणि सोनाबिना आमचा ब- त्याच्या बायकोचा घेऊन गेला असा मस्तचा गोमू आपला. आणि आमचे मित्रमंडळी बाहेर वाईट क- हे बघा वाट बघता, म्हणजे बघा रंग रंगरंगोटी घेऊन मित्र वाट बघता असा. तर आपण बघूया गोमू कसा काय रंगता आणि केसांचा काय नाही. ए तू थूक ना काय तारू तोंडातला. हा बघा गोमूचे हे बघा झलक बघा एकदा. ही बघा निर्ये काढता असा. गे हे निर्ये की मिरिये, निर्ये निर्ये हे बघा निर्ये काढतात. घे सातोशिनी वर बघ, निर्ये काढ मस्त की.
काय रे
आणि जर तुमका ही साडी नेसल्यानंतर आवडली असाल तर आमच्या सातोशिनी काकींना फक्त या व्हिडिओ मार्फत मेसेज करा, तुमका सातोशिनी काकी नक्की साडी नेसू घेतली. हे बघा नक्की दहा मिनिटात आमच्या सातोशिनी काकीन मस्त की निर्ये घे. तुझे कानात दे, कानात दे, सोन्याच्या कानात दे. ही सोन्याची चांदणी किती आणली ती बघा. घे फक्त कानात दे, हे सोन्याच्या कानात दे मस्त की तुझे.
गप्प बसतात तसं
ए दे भावा, सांग औषध दे, औषध देऊ सांग.
तुमच्या हजार रुपयाच्या कानासाठी ना लाख रुपयाचे कानातले गुमू भरवून
हो घे, दे दे दे, देऊन टाक, देऊन टाक.
ह्या भारी या.
अरे चालू दे ना, चालू माल दे ना, चालू माल घे.
लाडूचे पट्टे लावू ना, लाडूचे पट्टे लावी ना.
सातोशिनी काकी दे, चालू माल दे, चालू माल दे तू. हे मित्रांनो हे बघा सातोशिनी काकी आता पेटारो खोलतेली हा. हे बघा फैट पेटारो मित्रांनो बघा, तुम्ही जर bhandup राहत असाल ना, हे बघा पेटारा खाली लपून ठेवतात सोन्या चांदीचे. हे बघा एकदम हो पलंग आणि त्याच्या खाली पेटारा लपून ठेवतात. हे बघा आता बॉक्स खोलता सातोशिनी काकी. हे बघा कसले सोन्या चांदीचे नटवतात.
हे घाल.
हे घालू. हे बघा, हे बघा एक हे सोन दिले ना, डवली डवली नाही डवली मग काय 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 हे बघा मित्रांनो, हे आता मग बट दिलं नाही बघा, बट घालता आता जात जातले होलत ना रे.
बट बट आता जातात काय समजत नाही बघ या धर रे.
हे मित्रांनो होल पण असत मस्तपैकी कानात. आता बट तिने सातोशी काकी बट आमका दिल्या नसत तर बघूया जातात की नाही ते बट घालता. हे बघा गेले. हा मित्रांनो हे बघा बट मस्त गेले आज, घुसलेले असत कानात आमच्या गोमूच्या. बघा गोमूच्या हे तोंड बघा.
नाही रे जायतात
जाते जाते रे. अगे रेट टू रेट, अगे रेट टू रेट दे.
नाही जात.
घाल रे घाल, जसं मजा नाही. मी घालते ते बरी रिंग दे, रिंग दे, रिंग दे.
थांब रिंग
आता मित्रांनो सातोशी काकी आमची रिंग देता असा घालू बघूया. सोन्याचे दे ना, सोन्याचे दे ना, काय घे सोन्याचे दे. गप काय गप. मित्रांनो बघा पेटारो खोलल्या ना किती दागिने आहे बघा. तुमका जर ना अं, खय जे तुमका रेट टाकू जास्त. हे बघा सातवी काकी घरात रेट टाका. हे बघा दागिने बघा किती जमा करून ठेवले स्वतः. खय लपून बी ठेवू नाही तुम्ही. इलास ना घरात डायरेक्ट डायरेक्ट बेडच्या खाली हात घाला, तुमका बेडच्या खाली बॉक्स दिसलो तोच घेऊन पळून द्यावा.
नाही रे रिंग नाही रे.
रिंग घालतो चला. पण माझे मित्र माका ना बाहेर आवाज येतो, ते बाहेर मी बाहेर जाऊन बघते काय बोलतात ते. का आला रे विद्रुक, का आला काय या ना आमच्या बघ भिंगू का भिंगू होता भिंगू होता. मित्रांनो आमचा गोमू मस्त घाला. ए, रिंग रिंग घाल, चल रिंग घाल, रिंग घाल गोमू, रिंग घाल गोमू, रिंग घाल. काय आला तुका, तुका झाला काय?
इथे घालून बघतोय ते.
हे हे मस्त, हे मस्तच घे. सोन्याचे होत नाही मग घाल ना हे घाल, सोन्याचे नाही, सोन्याचे नाही घाल.
नाही
मित्रांनो हे बघा आता आमच्या गोमू ह्या घालून बघता ते आमच्या गोमूचे होल जरा बारीक होत त्यामुळे नाही जात नाही. आता ह्या घालून बघते जातात की सोन्याचे होत ते. हे घाल घे भावा, हे घाल, हे घाल. बघू जातात का गोमू कसं बोलता बघा, असं बघा.
हे घालून बघ ना.
तर मित्रांनो, आता मी या गाणं घेते आणि त्यावर गोमू नाचतला असा माझ्या तालावरती. तर तुम्हाला दाखवते या व्हिडिओ, तुम्ही बघितलं का? गोमू चल जाऊ ग चौपाटी बंदराला, गोमू चल जाऊ ग चौपाटी बंदराला, चल र भिजली लाल साडी तिची, भिजली र भिजली लाल साडी. तर मित्रांनो, आता आमच्या गोमुख मी दरवर्षीप्रमाणे लिस्टीप लावतले असं तर तुम्ही
ढोल घालूया रे, ढोल.
हा लिस्टिप तर लावला होता मान संकेत गावकर यांचा.
बघितला, तुम्ही बघून घ्यावा. माझो मान आहे लिस्टीप लावतो आमच्या गोमुख, तो बघून घ्यावा.
थांब ना साईडला. थांब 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 थांब, लिपस्टिक लाव नंतर, थांब जरा.
पहिले लिस्टीप
त्यांका बाहेर काढतो, काळो कापता दिसत नाही.
हे बाजू करो.
असं असं असं.
हम्म, बस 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 बस
हा भाई बंटाय, थांब थांब जरा लागला.
बस बस बस.
आणि ते काय म्हणलं?
ए बस झाली.
हा मग आमच्या गोमुख लाल गुरुचा आमच्या अगे पडशील.
नको लय नको.
भाई ती
धर.
तर मित्रांनो, मस्तपैकी गोमुख ना असं लिस्टीप लावले मी, असा
ती
आता आयनर लावतो माझा आयनर आयनर
हम्म असा करून लावले मी. ही काय करतात, नटवता बघा, काजा लावता गोमुख सातोशीन काकी आमचे, बघून घ्यावा
आयनर आयनर.
हे कर, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे हे थांब ते का ते.
कशी लावलंय मस्त की लिपस्टिक लाल लाल. काय काय या काय काय हे काय काजी काढ कानातली
अरे काळजी नाही मग. हे हे- हे बघ बघ बघ, इकडे इकडे बघ,
तू ह्या कुठे
बघा काय करता बघा, बघा मित्रांनो काय करता बघा.
डोळ्या डोळ्यात बघ, डोळ्यात बघ, थांब
यो सातोसून झील काय करता तो बघा बघा.
थांब, इकडे बघ.
हा डोळ्यात ना पाणी येईल जरा ना.
हा, डोळे बंद कर.
हा ए माझ्या गोमू काळा केलं, हा बघ काळा काळा कलर लावलो पुसाण टाक दाखव गोमू कसा दिसता माझा. हा बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा आमचा गोमू कसा दिसता.
गोमे नटे चांगलं नाही ते, डोळ्याला चालू, डोळ्याला हे असतं, चांगलं नाही लावायचं, तसं लावायचं नाही.
नाही रे, ते केस नाहीत ना. थांब.
गोमू रडू नको गोमू.
रडू नको गोमू, तुला सर्व सोय आहे गोमू, तू फक्त रडू नकोस. तुझ्या वाटी संकेत गावकर खंबीर आहे, तू फक्त रडू नकोस गोमू.
मी दातणारच नाही दारू भेटल्याच्या.
तो काय सांगता, दारू प्यायल्याशिवाय नाही.
हा काय सांग, तुका पण जर लाली लाव, धर धर लावू
येते देऊन ते माका लावू पाहिजे थंय गेल्याच्या नंतर परत.
मी आहे, मी लावून तुला आहे ना, तुझ्यासाठी मी लावायला त्या खंबीर आहे गोमू. हे बघ मी माझी खिशात घेऊन ठेवतोय,
थांब थांब थांब.
हे काय असतात ना, रुमाल वगैरे घेऊन ठेवले.
वाटता मस्त ह्या का.
रुमाल मला नको.
तर काय केलं असतं तुझं तुका माहित. ए बाहेर नेऊन ठेवतो.
मित्रांनो, फक्त आमच्या गोमूचो फायनल लुक बघून घ्या, फायनल लुक बघा कसा दिसता बघा, कमेंट मार्फत नक्की सांगा आमचा गोमूचा फायनल लुक असा. चला तुमका आता आम्ही डायरेक्ट नाचताना भेटता मग गोमू. तर मित्रांनो, आता आम्ही आम्ही पहिल्या घरात आम्ही येला असाव आणि थंय आम्ही तो खेळ खेळची गाणी आम्ही म्हणता आहोत. तर तुमका दाखवते व्हिडिओ मार्फत, तुम्ही नक्की बघितला व्हिडिओ बघा. तर बोला स्टार्ट. हा
यमुनेच्या तीरी काला पाहिला रे हो.
ओ यमुनेचा पाहिला रे काना काना वाजवी बासरे, काना वाजवी बासरे, काना वाजवी बासरे, वाज ए यमुनाच्या तीरगण पाळ ए चालल्या बोलला बोलला कडा त्याने बोलला कडा त्याने माझा कडा त्याने बोलला कडा त्याने सोन रे कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे. यमुनेच्या तीरगण पाहिला रे, ओ यमुनेच्या तीर पाहिला रे, कान वाजवी तो बासरे, कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे, कान वाजवी बासरे. अजून एक, अजून एक भया काय हो? या याक म्हण, याक म्हण, याक म्हण. ए वेदरुक याक म्हण, वेदरुक या गाणं म्हण. या गोड या गोड कडे कायचा याक म्हण तर उडता उडता गाणं.
ये भोळ्या शंकरा,
ये भोळ्या शंकरा, आवड तुला भोळ्याचे, आवड तुला भोळ्याचे, तुळाच्या पानाचे. ए भोळ्या शंकरा, शंकरा, ए भोळ्या शंकरा, डमरू वाजे, ओ त्रिशूळ डमरू वाजे, ओ आवड तुला भोळ्याची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाचे. भोळ्या शंकर शंकरा, भोळ्या शंकरा. ऐक, बस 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 बस. तर चला मित्रांनो, आता आम्ही पुढच्या घरात जातो. आमच्या अजूबाईचं घर आहे. आम्ही अजूबाई अजू शेठ, आमच्या अजू शेठच्या घरासमोर आलो आहे.
अतिशय अतिशय
कोणतं गाणं, गाणं कोणतं, गाणं कोणतं?
मी मोबाईल चार्जिंग करून आल्यावर या.
नाही, गाणं गाणं कोणतं पाहिजे, गाणं कोणतं पाहिजे?
मी मोबाईल चार्जिंग करायला जातोय ना.
अजू शेठ गाणं कोणतं पाहिजे सांग. गाणं गाणं काय काय?
हा, नंतर आला तर जास्त भेटेल, आता कमी भेटणार मला.
नाही नाही, आता आता आता.
परत आता मी डबल.
ओ अजू शेठ गाणं सांग, गाणं कोणतं? फरमाईश.
वहिनी आहेत, वहिनी आहेत, काय नाही, वहिनी आहेत.
गाणं गाणं कोणतं?
वहिनी असत.
ओ अजू शेठ गाणं कोणतं?
मी निघालो.
ए, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? बोलावून जर साईन ये मनाला पालखी घेऊन आज्ञा मला निघा ए येता का ताईला भेटाया तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला ओ आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. ओ रामनवमीचा सण आला ओ आला, पालख्या निघाला आज पायी शिर्डीला. ए, बोलवलं साईला ये मनाला पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
वाजवणार
नाही शंभर
हो, चल, चल. शिक्षण चल.
कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा. दुसरा म्हण, दुसरा म्हण, दुसरा म्हण, दुसरा म्हण.
दुसरा.
नवरी नटाली नवरी नटाली बाळवाय दुपारी फुटाली. नवरी नटाली बाळवाय दुपारी फुटाली. खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण, वराडी कोण कोण. संगे पार्वती घेऊन आला शंकर भगवान, आला शंकर भगवान.
साखर पुड्याचे आज साखर वाटली, साखर पुड्याची आज साखर वाटली.
गिरजातनया हे शिवशंकरा गिरजातनया गणनायक
आ. ऊ! ऊ! अरे वर पुढचा आईचा
हा चल स्टार्ट.
गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुणी नारायण म्हणा.
हा तुम्ही गोपाळ माना तुम्ही ए! तुम्ही गोपाळ माना गोपाळ गोमू जिंकला. मित्रांनो आमचा गोमू जिंकला असा. आता तुमका काय कमेंट करा, बघूया कुठल्या घरात काय बन कमू करता आता.
बानू नवरी नटली खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी
नटली ए, नवरी नटली कालबाई सुपारी फुटाली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटाली. आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण
कोण आलं वराडी कोण कोण
संग पार्वती घेऊन
आलं शंकर भगवान, आलं शंकर भगवान, आलं शंकर भगवान.
साखर पुड्याची आले साखर वाटली,
नवरी नटली आलबाई सुपारी फुटली, नवरी नटली आलबाई सुपारी फुटली.
या काय या गाणं होणार, हे गाणं होणार, या गाणं होणार.
माझ्या तू येशील का, माझ्या फिरतीची राणी तू होशील का,
माझी
माझ्या तू येशील काय संगतीन तुझ्या मी येणार नाही, संगतीन तुझ्या मी येणार नाही, फिरतीची राणी मी होणार ना. गहू संगतीन माझ्या तू येशील काय, गहू संगतीन माझ्या तू येशील काय. डोळ माझ्या जीवाचं झाड, माझं काडीचं डोळ, जसं मागून झाड. वारा वारा वारा. नको डाऊस बलताच तोरा, दार गुमान गाय तुझा तोरा. नको डाऊस बलताच तोरा, गाल गुमान घाल तुझा तोरा. तुझ्या पसव्या संगतीन माझ्या तू येशील काय, गो संगतीन माझ्या तू.